सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
नाशिक शहर पंचवटी कारंजा परिसरातील पोलीस चौकी शेजारील माधवजी का चुडा दुकान असलेल्या जुन्या वाड्याला लागलेल्या आगीने रुद्ररूप धारण केल्याने धुरानेचे मोठमोठे लोट दिसत होते. या आगीमुळे येथील दुकानदारांचे मोठे नुकसान झाल्याचे दिसून येते. सुदैवाने कोणतीही जीवित हानी न झाल्यानेचे समजते. अग्निशामक दलाने वेळीच आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान अता, नाशिक.
मध्ये कोण नाही ना? मध्ये अंदर कोई नहीं है ना? मत जा, अभी जान दे वो. फोन कधीचा केलाय मी आता. एमएससीबीला फोन करायला पाहिजे रे, लाईट लाईट करायला. पंचवटीचा एमएससीबीचा नंबर आहे का तात्या?
सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन.